धर्मादाय रुग्णालयांमधील भ्रष्टाचार एक गंभीर सामाजिक आव्हान. धर्मादाय रुग्णालय म्हणजेच चॅरिटेबल हॉस्पिटल्स समाजातील गरीब आणि गरजू घटकांना आरोग्य सेवा पुरवण्यासाठी स्थापन झालेली असतात. या रुग्णालयांचा मूळ उद्देश कोणताही व्यावसायिक नफा कमवणे नसून समाजातील दुर्बल घटकांना परवडणाऱ्या दरात किंवा मोफत वैद्यकीय मदत उपलब्ध करून देणे हाच असतो. यासाठी सरकारकडून त्यांना अनेक प्रकारच्या सवलती आणि मदत देखील मिळते. मात्र दुर्दैवाने आज अनेक धर्मादाय रुग्णालये भ्रष्टाचाराच्या विळख्यात सापडली आहेत, ज्यामुळे त्यांचा मूळ उद्देश बाजूला राहिला असून गरीब रुग्णांची मोठ्या प्रमाणात पिळवणूक होत आहे. हा भ्रष्टाचार केवळ रुग्णांसाठीच नव्हे तर संपूर्ण आरोग्य सेवा प्रणालीसाठी एक गंभीर आव्हान बनलं आहे. धर्मादाय रुग्णालयांमध्ये अनेक स्तरावर भ्रष्टाचार फोफावलेला दिसतो. प्रशासकीय पातळीवर खोट्या नोंदी तयार करणे, उपचाराच्या खर्चात वाढ करून बिल सादर करणे आणि सरकारकडून मिळणाऱ्या मदतीचा गैरवापर करणे हे सर्रास चालते. अनेकदा रुग्णालयांना मिळालेल्या देणग्यांचा योग्य विनियोग केला जात नाही, त्या व्यक्तिगत फायद्यासाठी वापरले जातात किंवा इतरत्र वळवले जातात. उपकरणांच्या खरेदी आणि देखभालीसाठी मोठा घोटाळा होण्याची शक्यता असते. यात निकृष्ट दर्जाची उपकरणे खरेदी करणे किंवा अस्तित्वात नसलेल्या दुरुस्ती कामांसाठी बिलं काढणे इत्यादी प्रकार सामील आहेत. कर्मचारी भरतीमधील देखील गैरव्यवहार होतो, जिथे पैसे घेऊन अपात्र लोकांची निवड केली जाते. गरीब रुग्णांसाठी असलेल्या सवलतींचा गैरवापर हा भ्रष्टाचाराचा आणखीन एक गंभीर पैलू आहे. अनेकदा गरीब रुग्णांना त्यांच्या हक्कांच्या सवलतीविषयी माहिती दिली जात नाही किंवा त्यांना त्या मिळवण्यासाठी अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. काही रुग्णालये कागदोपत्री गरीब रुग्ण दाखवून सरकारकडून मदत घेतात, परंतु प्रत्यक्षात मात्र गरीब रुग्णांना उपचार नाकारतात किंवा त्यांच्याकडून जास्त शुल्क आकारतात. खाटा उपलब्ध असूनही गरीब रुग्णांना दाखल न करणे आणि श्रीमंत रुग्णांकडून जास्त पैसे घेऊन त्यांना त्वरित दाखल करणे हे देखील आता सामान्य झाले. औषध खरेदीमध्येही मोठा भ्रष्टाचार दिसून येतो, जिथे चढ्या किमती दाखवून कमी दर्जाची औषधे खरेदी करून रुग्णांच्या जीवाशी खेळले जाते. सरकार धर्मादाय रुग्णालयांना अनेक कारणांमुळे मदत करते. गरीब आणि गरजू रुग्णांना आरोग्य सेवा पुरवणे हा या मदतीचा प्रमुख उद्देश असतो. खाजगी रुग्णालयांचे शुल्क सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेरचे असल्यामुळे धर्मादाय रुग्णालये आरोग्य सेवा क्षेत्रातील असमानता कमी करण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. हे रुग्णालय सामाजिक उत्तरदायित्वाचा भाग म्हणून आरोग्य सेवांचा विस्तार करतात, विशेषतः दुर्गम भागात जिथे इतर आरोग्य सेवा सहज उपलब्ध नसतात. मात्र या मदतीचा गैरवापर झाल्यामुळे सरकारचा मूळ उद्देशच सफल होत नाही आणि गरीब रुग्ण उपचारापासून वंचित राहतो. धर्मादाय रुग्णालये गरीब रुग्णांची अनेक प्रकारे पिळवणूक करतात. त्यांना वेळेवर उपचार नाकारले जातात किंवा दाखल करण्यास टाळाटाळ केली जाते. अनेकदा साध्या आजारासाठी देखील महागड्या तपासण्या आणि उपचारांचा सल्ला दिला जातो, ज्यामुळे त्यांना आर्थिक भुर्दंड बसतो किंवा खाजगी रुग्णालयात जावे लागते. गरीब रुग्णांना त्यांच्या हक्कांच्या सवलतीविषयी पुरेशी माहिती दिली जात नाही किंवा त्यांना त्या मिळवण्यासाठी अनेक अडचणी येतात. काही रुग्णालये सवलतीच्या नावाखाली देखील गरीब रुग्णांकडून अवाजवी शुल्क आकारतात. रुग्णांवर महागडे उपचार घेण्यासाठी किंवा देणगी देण्यासाठी दबाव टाकला जातो. रुग्णालयात योग्य सुविधांचा अभाव ठेवला जातो, ज्यामुळे गरीब रुग्णांना अधिक त्रास सहन करावा लागतो. या व्यतिरिक्त काही ठिकाणी गरीब रुग्णांना त्यांच्या गरिबीची जाणीव करून देऊन किंवा त्यांना कमी देखून त्यांचे मानसिक आणि भावनिक शोषण देखील केले जाते. धर्मादाय रुग्णालयांमधील या गंभीर भ्रष्टाचारावर नियंत्रण मिळवणे आणि गरीब रुग्णांना न्याय मिळवून देणे अत्यंत आवश्यक आहे. यासाठी अनेक स्तरांवर कठोर कारवाई करण्याची गरज आहे. रुग्णालयांच्या आर्थिक व्यवहाराची नियमित आणि कठोर तपासणी करणे, स्वतंत्र लेखापरीक्षकाची नेमणूक करणे आणि वेळोवेळी ऑडिट करणे महत्त्वाचे आहे. रुग्णालयांनी त्यांच्या उत्पन्नाचे आणि खर्चाचे सार्वजनिक प्रकटीकरण करणे बंधनकारक असावे, ज्यामुळे पारदर्शकता येईल. धर्मादाय आयुक्तांनी रुग्णालयांवर अधिक प्रभावी नियंत्रण ठेवणे आणि नियमांचे उल्लंघन करणाऱ्यावर कठोर दंडात्मक कारवाई करणे अत्यावश्यक आहे. गरीब रुग्णांना त्यांच्या तक्रारी नोंदवण्यासाठी एक प्रभावी आणि जलद निवारण यंत्रणा उपलब्ध करून देणे देखील गरजेचे आहे. रुग्णालयांच्या कामकाजाचे सामाजिक लेखापरीक्षण करणे, यात सामान्य नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांचा सहभाग असेल ते देखील महत्वाचे आहे. नोंदी ठेवण्यासाठी आणि व्यवहारांमध्ये पारदर्शक आणि व्यवहारांमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करणे आणि ऑनलाईन प्रणाली विकसित करणे अत्यावश्यक आहे. धर्मादाय रुग्णालयांमधील भ्रष्टाचार ही एक गंभीर सामाजिक समस्या आहे, यावर तातडीने उपाययोजना करणे गरजेचे आहे. कठोर नियम, प्रभावी अंमलबजावणी आणि सामाजिक जागरूकता याद्वारेच आपण गरीब आणि गरजू रुग्णांना न्याय मिळवून देऊ शकतो आणि धर्मादाय रुग्णालयांचा मूळ उद्देश सफल करू शकतो. जर या भ्रष्टाचाराला वेळीच लगाम घातला नाही तर या रुग्णालयांवरील विश्वास उडेल आणि गरीब रुग्णांना आरोग्य सेवा मिळवणं अधिक कठीण होईल. त्यामुळे या समस्येकडे गांभीर्याने लक्ष देणं आणि ठोस पावले उचलणे ही या काळाची गरज आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.